ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
DTDC कंपनीची स्थापना 1990 साली झाली. कंपनीच्या देश विदेशात अनेक शाखा आहेत. संपूर्ण भारतभरात 16,000पेक्षाही जास्त चॅनल पार्टनर कंपनी बरोबर जोडले गेले आहेत. शिवाय कंपनीचे अनेक वेअरहाऊस आणि ब्रांचेस देखील देश विदेशात सेवारत आहे. संपूर्णतः भारतीय असणारी ही कंपनी ग्राहकांना अनेक प्रकारच्या कुरिअर आणि कार्गो सेवा पुरवण्यासाठी सुप्रसिद्ध आहे. ई कॉमर्ससह अनेक प्रकारच्या ग्राहकांना आपले पार्सल देश आणि विदेशात कुठेही पाठवण्यासाठी सेवारत आहे. कंपनीचे लंडन, अमेरिका, सिंगापूर, दुबई आणि ऑस्ट्रेलिया या ठिकाणी स्वतःचे ऑफिस आहेत. ऐरोली सेक्टर 9 येथे किसन पोळ हे गेली 16 वर्ष DTDC कंपनीचे यशस्वी चॅनल पार्टनर म्हणून कार्यरत आहे. आज दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजी त्यांच्या सेक्टर 9 ऐरोली येथे पार पडलेल्या DTDC ऑफिसच्या रिब्रांडिंग कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी कंपनीचे मालक CMD Subhashish Chakraborty यांनी ऐरोली ऑफिसला भेट दिली. त्यावेळी अनेक मान्यवर हजर होते. विक्टर पोतदार हे NFABचे, तर NFABचे मंजुनाथ शेट्टी आणि तसेच मुंबई प्रदेश जनरल मॅनेजर जनाब अर्शद पटेल आणि पश्चिम विभाग झोनल चॅनल मॅनेजर जनाब मोहम्मद वाईस, तसेच मुंबई आणि नवी मुंबई, ठाणे येथील अनेक चॅनल पार्टनर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या वेळी सुरुवातीस ठाणे येथील चॅनल पार्टनर प्रसन्न जोशी व इतर मान्यवरांचे आगमन झाले. त्यावेळी प्रसन्न जोशी यांनी किसन पोळ यांना राम मंदिराची प्रतिकृती भेट म्हणून दिली. त्यानंतर कंपनीचे CMD Subhashish Chakraborty यांचे आगमन झाले. त्यांचा तिलक करण्यात आला. त्यानंतर किसन पोळ यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच इतर मान्यवरांचे देखील स्वागत पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. त्यानंतर फीत कापून ऑफिसचे उद्घाटन करण्यात आले. ऑफिसमध्ये श्री गणरायासमोर दीप प्रज्वलन करून सर्व नियमानुसार सर्व ऑफिसची पाहणी करण्यात आली. त्यावेळी कंपनीचे CMD Subhashish Chakraborty यांनी किसन पोळ आणि सर्व स्टाफचे ऐरोली विभागामध्ये केलेल्या चांगल्या कार्याबद्दल कौतुक केले. त्यानंतर सुभाषिश चक्रवर्ती यांनी सर्व उपस्थित कर्मचारी आणि चॅनल पार्टनरला मार्गदर्शन केले व अशा रीतीने अल्पोपहार करून कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
हम किशन पॉल जो ऐरोली का जो हमारे जो सबसे बड़ी पार्टनर है, उसके ऑफिस का जो नए हमारा ब्रांडिंग का उद्घाटन करने के लिए हम आए हैं. हमारे साथ इस एरिया की बहुत सारे हमारे दूसरे पार्टनर, हमारे एम्प्लॉई, सारे सीनियर मैनेजर भी आए हैं. ये हमारा लिए एक नए नए दौर शुरू हुआ है, जहाँ पे हमारे कंपनी जो पहले 30 साल, 35 साल पहले शुरू किए एक डॉक्यूमेंट के कंपनी बन के, आज ये DTDC company खाली हिंदुस्तान में किशन जैसे 16,000 फ्रेंचाइजी पार्टनर के साथ काम करते हैं. खाली डॉक्यूमेंट के साथ नहीं, parcel, online booking, e commerce booking, cold chain booking and सबसे बड़ी बात जो हमारा कंपनी आज पहला कंपनी इंडिया की जो है, जो हिंदुस्तान के बाहर जाके दुनिया में ऐसे बहुत जगह पे अपना ऑफिस खोल दिए हैं, जिसका थ्रू से हम हिंदुस्तान से दुनिया में 220 कंट्री में माल भेज भी सकता है, 200 कंट्री से माल इंडिया में मंगा भी सकता है या 200 कंट्री से कोई भी कंट्री से कोई भी कंट्री माल भेज सकता है. ऐसा जो पावर DTDC है और उसी के चलते हुए हमारे जो ये नए ब्रांडिंग महोत्सव के साथ हम सारे कस्टमर के पास पहुंच रहे हैं, ये नए लोगों के साथ ये पहचान देने के लिए कि DTDC is no more a domestic express document company, it's a parcel company with a clear vision, clear संकल्प जो है कि दुनिया में DTDC एक मोस्ट एडमायर्ड लॉजिस्टिक कंपनी बन के उभर के आएंगे within next 3 years. And that is the journey started and these are the partners who are in this journey going forward, marching forward for success. Thank you.
आजच आमच्या DTDC courier कंपनीचं सेक्टर 9मध्ये ब्रँडिंग झालं. त्यासाठी आमचे कंपनीचे चेअरमन श्री सुभाषित चक्रवर्ती साहेब आमच्या ऑफिसमध्ये येऊन गेले आणि त्यांनी आमच्या ऑफिसचं ब्रँडिंग आयोजन केलं होतं. आमचं ऑफिस कुरिअर सर्व्हिस प्रोव्हाइड करतं. देश विदेशात सगळीकडे आम्ही डॉक्युमेंट, पार्सल पाठवायची व्यवस्था करतो. आमची जवळजवळ 19,000 स्टेशन्स ऑल ओव्हर इंडियामध्ये. आम्ही जवळजवळ 80%, 80 ते 90%, 80 ते 90% भाग आम्ही पुरा इंडियाचा कवर करतो. सगळ्या ठिकाणी आम्ही सर्व्हिस देतो. पार्सल, डॉक्युमेंट काही असेल, ऐरोलीतील कस्टमरला माझं आव्हान आहे की ह्या सेवेचा तुम्ही जरूर फायदा घ्यावा. आज आपल्या इथं चांगल्या ऑफिसचं एक चांगल्या प्रकारे ब्रँडिंग झालेलं आहे आणि स्वतः कंपनीचे चेअरमन या ऑफिसला भेट देऊन गेलेलं आहे. त्यामुळे मी या चॅनलद्वारे तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो की आमच्या ऑफिसमध्ये येऊन तुम्ही त्या सेवेचा लाभ घेऊ शकता. आमच्याकडे इंटरनॅशनल कुरिअर, इंटरनॅशनल ज्याला पाठवायचं आहे कुरिअर, त्यामध्ये इतर कंपन्यापेक्षा आमचे रेट हे असतात ते डिस्काउंटेड रेट असतात आणि सर्वसामान्य माणसाला कुरिअर पाठवण्यासाठी, देश विदेशात त्यांची मुलं किंवा काय फराळ वगैरे पाठवण्यासाठी चांगल्या प्रकारे त्यांना रेट मिळू शकतात. किंवा डोमेस्टिक कुरिअर पाठवायचं आहे कुठेही आपल्याच देशात कुठेही कुठेही पाठवायचं किंवा लोकल पाठवायचं जरी असलं तरी तुम्ही त्याच्यामध्ये आमच्याकडे आलं अनेक प्रकारच्या सर्व्हिसेस आहेत. जसं अर्जंट सर्व्हिस आहे, DTDC plus बोलतात त्याला, तुम्ही दुसऱ्या दिवशी डिलिव्हरी मिळू शकते. तुम्हाला अर्जंट कुरिअर पाठवायचं आहे, कुठे पोचवायचं आहे तरी आम्ही ते तुम्हाला प्रोव्हाइड करून देऊ शकतो. आमच्याकडे अशी पण सर्व्हिस आहे, खूप तुमच्याकडे एक्सेस बॅगेज आहे, एक्सेस बॅगेज आहे, तुमच्याकडे बॅगेज घेऊन जायची सोय नाही तर आम्ही ते अरेंजमेंट करू आणि तुमचं स्वस्तात ते कुरिअर कोणत्याही ठिकाणी आम्ही पोचवू. तसेच कुठलंही असं कुरिअर असेल जे एअरने पाठवायचं आहे, विमानानं पाठवायचं आहे, ती सुद्धा सर्व्हिस आम्ही तुम्हाला अवेलेबल करून देऊ. हे आमच्या बऱ्याच सर्व्हिसेस आहेत. ट्रेननी पाठवू शकतो, पार्सल बाय रोड पाठवू शकतो, बाय एअर पाठवू शकतो आणि आमचं लोकल सर्व्हिस आहे. आणि शिवाय आमचे इंटरनॅशनलमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या सर्व्हिसेस मिळू शकतात. त्यामध्ये तुम्हाला COD available आहे. जर कस्टमरला COD करून घ्यायचं, COD करू शकतो. ई कॉमर्सच्या कस्टमरना आम्ही आवाहन करतो, त्यांनासुद्धा आमच्या कंपनीमध्ये आणि आमच्या ऑफिसमध्ये तुम्हाला सर्व्हिस मिळू शकते. धन्यवाद.